नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. अंजनगाव दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार Gajanan Lavate यांना आज नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्या मतदारसंघामधील समस्या मांडण्याची संधी मिळाली. त्यावेळेस त्यांनी गजानन भाऊ लवटे यांनी अंजनगाव दर्यापूर विधानसभा मतदारसंघामधील समस्या विधिमंडळात मांडल्या. गजानन भाऊ लवटे हे अमरावती जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे एकमेव आमदार आहेत. त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा एकच उमेदवार त्या ठिकाणी विजय झाला होता आणि पहिलंच त्यांचं हे विधिमंडळातील पहिलंच भाषण आहे. बघूया गजानन भाऊ लवटे यांचं सविस्तर भाषण.
Gajanan Lavate नंतर विनोद अग्रवाल.
आम्ही दर्यापूर मतदारसंघातून अंजनगाव मतदारसंघातून बोलतोय. माझ्या माननीय राज्यपालाच्या अभिभाषणावर सततच्या पावसाने दर्यापूर अंजनगाव मतदारसंघातील तालुका अंजनगाव आणि दर्यापूर मतदारसंघातील तालुक्यातील संत्रा, लिंबू आणि पानपिपरी या पिकांचं मोठ्या प्रमाणात गळती आणि मोठ्या प्रमाणात नुकसान हवामानाच्या त्यामुळे शासनाचं याकडे दुर्लक्ष आहे साहेब. अध्यक्ष महोदय, या शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची मागणी शासनाकडे केलेली आहे व ती मदत मिळाली पाहिजे. बागायतदार शेतकरी मोठ्या प्रमाणात यामध्ये संकटात सापडलेला आहे. बागायतदार शेतकरी केळी, लिंबू, संत्रा आणि कपाशी यावर त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते आहे. मेळघाट पायथ्याशी असलेलं आमचं अंजनगाव शहर, त्यामुळे तिथं वन्य प्राणी ह्या भागात शिरत असतात व शेतकऱ्यांचं खूप पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते व जीवितहानीसुद्धा होते. ती थांबवण्यासाठी धोरणात्मक कारवाई व बंदोबस्त व्हावा यासाठी अध्यक्ष महोदय विनंती करण्यात येत आहे. शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान होणार नाही यासाठी उपाययोजना करण्यात यावी आणि दर्यापूर मतदारसंघातील अंजनगाव येथील अंबादेवी साखर कारखाना जो बंद आहे त्याकडे सरकारने लक्ष देण्याची कृपा करावी व सूतगिरणी जे बंद पडलेली आहे दर्यापूर मतदारसंघातली ती कशी सुरू होईल याकडे लक्ष देण्यात यावं अध्यक्ष महोदय. आणि अंजनगाव हे बस डेपो येथं आगार होण्यासाठी 32 वर्षापासून बस स्थानक आहे व तिथं त्या तालुक्यात लोकसंख्या खूप वाढलेली आहे, त्यामुळे त्याचे आगारात रूपांतर व्हावे आणि मतदारसंघातील बरे
शुभप्रसंगी दागिने खरेदी करण्याची इच्छा आहे? मग वाट कसली बघताय? आताच भेट द्या पथ्रोट येथील गुबे ज्वेलर्सला. सर्व प्रकारचे सोन्याचे व चांदीचे दागिने इथे उपलब्ध आहे. मेन रोड, पथ्रोट, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. गुबे ज्वेलर्स म्हणजे नातं विश्वासांचं. सर्व ग्राहकांची एकच पसंती म्हणजे गुबे ज्वेलर्स. तेव्हा नक्की भेट द्या गुबे ज्वेलर्सला आणि सोने व चांदीचे उत्तम डिझाईनचे दागिने आता खरेदी करा.